नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांची 3 महिन्यांची चमत्कारी सेवा तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि अशक्य शक्य करतील स्वामी. कर्ज असेल, अडचणी असतील, समस्या असतील, दुःख असतील, सर्व काही दूर होईल. प्रश्नांची उत्तरे मिळत नाही, कुठेतरी अडकलेले आहात, समस्यांनी चारही बाजूंनी घेरलेल्या आहेत, सर्व स्वामी सोडवतील, इच्छा पूर्ती करतील. कामं पूर्ण होत नाहीये ते कामं पूर्ण होतील. फक्त मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने ही सेवा करा. या सेवेचा एकच नियम आहे, तो म्हणजे श्रद्धा आणि विश्वास. आणि जेव्हा तुम्हाला काही अडचण असेल, समस्या असतील, सुतक असेल, तेवढे दिवस सोडून तुम्ही पुढचे दिवस मोजायचे आहे. 3 महिने ही सेवा तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. आज सुरू करा, उद्या सुरू करा, परवा सुरू करा, कोणत्याही दिवसापासून सुरू करा आणि कंप्लीट 90 दिवस म्हणजेच 3 महिने तुम्हाला ही सेवा करायची आहे. या सेवेमध्ये तुम्हाला दररोज सकाळी लवकर उठून अंघोळ करून सगळ्यात आधी एका लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. मग तो लोटा तांब्याचा, स्टीलचा, कोणताही घ्या. त्यामध्ये शुद्ध पाणी घ्या आणि सगळ्यात आधी आपल्या घराच्या बाहेर जाऊन सूर्यदेवाला अर्घ्य द्या. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्या गेल्यानंतर एक चिमूटभर साखर घ्या आणि घराच्या बाहेर एका कोपऱ्यात साईडला टाका मुंग्यांसाठी. हे 2 कामं झाल्यानंतर देवघरासमोर येऊन बसा, अगरबत्ती दिवा लावा, स्वामींना नमस्कार करा आणि सगळ्यात आधी एक माळ स्वामी समर्थांचा जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा जप झाल्यानंतर एक वेळेस तारक मंत्र बोला. आता तारक मंत्र कुठे मिळेल तर गुगलवर तारक मंत्र टाकला तर गुगलवर तारक मंत्र मराठीत मिळतो. एक वेळेस तारक मंत्र बोलल्यानंतर एक वेळेस राम रक्षा तुम्हाला वाचायची आहे. ही राम रक्षा स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीत दिलेली आहे. हे तुम्हाला 3 महिने करायचं आहे. सगळ्यात आधी सूर्याला अर्घ्य द्यायचं, मुंग्यांना चिमूटभर साखर टाकायची, देवघरासमोर येऊन एक माळ स्वामींचा जप, एक वेळेस तारक मंत्र आणि एक वेळेस राम रक्षा. हे फक्त तुम्हाला सकाळी करायचं आहे, संध्याकाळी नाही. संध्याकाळची जी तुमची सेवा असेल, करायची नाही करायची हे तुमच्यावर आहे, पण सकाळचं हे काम तुम्ही फिक्स करून घ्या, नियम बनवून घ्या आणि 3 महिने करा. 3 महिन्यातच कोणती तरी आनंदाची बातमी मिळेल, कामं पूर्ण होतील, इच्छापूर्ती होईल, अडचणी दूर होतील. नक्की विश्वासाने श्रद्धेने सेवा अवश्य करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.